PANVEL बाजारपेठेत सध्या शिमला मिरचीचे बाजारभाव वाढले आहेत. सध्या बाजारात शिमला मिरचीची आवक कमी असल्यामुळे भाव वाढले आहेत. 20 रुपये किलोने विकली जाणारी शिमला मिरची आता 60 रुपये किलोने विकली जात आहे. गाड्यांची आवक कमी आहे, त्यामुळे माल येत नाही आहे आणि त्यामुळे बाजारभावात वाढ झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. सध्या ग्राहकांची जास्त पसंती नसल्याने याचा फटका व्यापाऱ्यांना बसत आहे. नेहमी 4 ते 5 राज्यातून शिमला मिरचीची आवक होते, मात्र यावेळी 2 ठिकाणाहूनच शिमला मिरचीची आवक होत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
कशामुळे वाढ?
सध्या आवक कमी असल्यामुळे बाजार वाढलेत. 60-65 बाजाराची आवक कमी वाढली ना, बाजार 20 रुपये 30 रुपये पण होतात.
सध्या आवक किती आहे मार्केटमध्ये?
कमी आहे, कमी असल्यामुळेच बाजार टाईट आहे.
किती गाड्यांची आवक आहे?
50 गाड्या येणार तिथे 10-12 आल्यावर बाजार वाढणारच ना.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
नाही, मागणी नाही, माल असला तरी येईल ना गावाला.
हा माल कुठून कुठे येतो?
औरंगाबादवरून येतो, पालघरवरून येतो.
सध्या जो माल यायचा कुठून कुठून येत नाही आणि
दोन ठिकाणावरून येतो म्हणून तर बाजार जास्त आहे, नाही 4-5 ठिकाणावरून माल असतो.
ह्याच्या व्यतिरिक्त कुठून कुठून माल यायचा?
गुजरात येतो, विटा येतो, सांगली येतो, सोलापूर येतो.
मग आता काही ठिकाणून येत नाही, त्याच्यामुळे महाग झालाय का?
आता सध्या महागच राहणार जून पासून. जूनच्या नंतर बाजार कमी होतील, दुसऱ्या सांगली विटा माल चालू झाल्यानंतर.
आता सध्या रेट किती आणि पहिला रेट किती होता?
पहिला 20-30 रुपये पण होता ना रेट, आता आवक कमी असल्यामुळे बाजार तयार झाले.
आता रेट किती आहे?
आता 60-65 चांगले माल 60-65 आहे.
ग्राहकांची मागणी आहे का रेट वाढल्यामुळे?
हा आहे ना, मागणी आहे ना गिऱ्हाईकाची.
तुमचं नाव काय?
सदाशिव मोहिते.
Loknayak news.